कचोरी नाही, पॅटीस नाही, मग आहे तरी काय? हा सगळ्यांच्याच आवडीचा पदार्थ आहे. तुम्ही सुद्धा कधी ना कधी हा बनवलाच असणार. अगदी पंधरा मिनिटात बनवून तयार होतो, खायला अप्रतिम लागतो. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडणारा हा पदार्थ आज आपण बनवणार आहोत. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. काय बनवतोय आपण हा पदार्थ, चला तर पाहूयात. तर आज आपण gits che gulabjam बनवतोय. बनवायला खूप सोपे आहेत. गिट्सचं हे नवीन पॅकिंग आलेलं आहे आणि पॅकेटच्या मागे सूचना दिलेल्या आहेत. त्या सूचना वाचून तुम्ही gits che gulabjam अगदी तीन स्टेपमध्ये पंधरा मिनिटात बनवू शकता. gits che gulabjam बनवायला खूप सोपे आहेत. माझ्या घरी माझ्या आजीने, आईने बनवलेले आहे आणि आता मी सुद्धा हे गिट्सचेच gulabjam बनवते. घरामध्ये काही सण समारंभ असेल किंवा पार्टी असेल तर आमच्याकडे हे गिट्सचे गुलाबजामच बनवले जातात. गेली साठ वर्ष गिट्सच्या गुलाबजामच्या चवीमध्ये कोणताही फरक पडलेला नाही. जी आधी चव होती तीच चव या गुलाबजामची आहे. आता मी हे गिट्सच्या गुलाबजामचं पॅकेट ओपन केलेलं आहे आणि याचं प्रीमिक्स एका प्लेटमध्ये काढून घेतलं आहे. आता दुधाने किंवा पाण्याने हे प्रीमिक्स मळून घ्यायचं. हे प्रीमिक्स चांगलं मळून घ्यायचं आहे. जितकं चांगलं मळाल ना तितके gulabjam एकदम सॉफ्ट मऊ होतात, तोंडात अगदी विरघळणारे बनतात. तर पहा, दोन मिनिटातच आपले हे प्रीमिक्स चांगलं मळून घेतलेलं आहे. आता आपल्याला लगेचच हे gulabjam बनवायला घ्यायचे आहेत. तर gulabjam बनवण्यासाठी इथे हाताला थोडंसं तूप लावायचं आहे आणि तूप लावून हे gulabjam बनवून घ्यायचे. तुम्ही थोडे थोडे gulabjam बनवून तळू शकता किंवा एकदम बनवून ठेवू शकता. तर हाताला तूप लावल्यानंतर लहान गोळा घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने हातावर तळ हातावर रगडून चांगला याचा गोळा म्हणजे gulabjam बनवून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता याला कुठेही क्रॅक पडलेला नाही. चांगला हातावर असा चोळून म्हणजे मळून रगडून जर हा gulabjam बनवला ना तर याला अजिबात क्रॅक कुठेही पडत नाही. तर किती सोपी पद्धत आहे पहा. पीठ जर हे म्हणजे प्रीमिक्स चांगलं मळलं ना तर gulabjam छान बनले जातात. अगदी सॉफ्ट हे gulabjam बनतात आणि तयार झाल्यानंतर खायला अप्रतिम लागतात. शिवाय पाकामध्ये चांगले मुरले सुद्धा जातात. तर हे पहा, सगळे gulabjam मी एकदम बनवून घेतलेले आहेत. तुम्ही थोडे थोडे बनवून तळून घेतले तरी सुद्धा चालतील, काहीच हरकत नाही. मंडळी, तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज एक लाईक करायला विसरू नका. आता gulabjam बनवण्यासाठी आपण पाक बनवणार आहोत. तर जेवढं पाणी घेणार ना तेवढंच साखर घालायची आहे. तर एका पॅकेटमध्ये चाळीस gulabjam बनवून तयार होतात. तर चाळीस gulabjam बनवण्यासाठी तुम्ही एकदम gulabjam बनवणार असाल तर याला चारशे ग्रॅम साखर पुरेशी आहे. तर इथे मी चारशे ग्रॅम साखर म्हणजे दोन वाट्या पाणी आणि दोन वाटी साखर घातलेली आहे. यानंतर दोन वेलच्या घालायच्या आणि थोडेसे केसराच्या काड्या घालायच्या, म्हणजे या पाकाला आहे तो रंगसुद्धा खूप सुरेख येतो आणि चवीला सुद्धा gulabjam खूप छान लागतो. आता आपल्याला हा पाक बनवून घ्यायचा आहे. तर पाक आपल्याला एकतारी पाक बनवायचा नाही, फक्त हाताला थोडासा चिकट लागला पाहिजे, स्टिकी पाक झाला पाहिजे, बस तेवढाच बनवायचा आहे. मिक्स करून घ्यायचा आहे आणि साखर विरघळेपर्यंत आणि हा पाक आहे तो थोडासा चिकट होईपर्यंत आपल्याला बनवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मी आता मोठी केलेली आहे, म्हणजे आपला हा पाक लवकर तयार होईल. तर हे पहा, पाकाचा आता रंगसुद्धा बदलला आहे. मस्त आपण केशर घातल्यामुळे याचा रंग बदललेला आहे. आता एकदा चेक करायचा आहे, हाताला जर थोडंसं स्टिकी लागतंय याचा अर्थ आपला हा पाक तयार झालेला आहे. तर पाच मिनिटातच आपला हा पाक बनवून तयार झाला आहे. आता gulabjam तळायला घेऊया. तर gulabjam तळण्यासाठी मी इथे गिट्सचं शुद्ध गाईचं तूप घेतलेलं आहे. हे खूपच दाणेदार आहे आणि या तुपामध्ये जर तुम्ही gulabjam तळलात ना तर खायला खूपच अप्रतिम लागतात. तर इथे गॅसवर मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. तुम्हाला जेवढं तूप हवं तेवढं तूप कढईमध्ये घालायचं आहे. तूपसुद्धा गरम करताना सुरुवातीला गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर लो टू मीडियम फ्लेम ठेवायची आहे. फास्ट फ्लेम ठेवून गॅसची तुम्ही यावर जर gulabjam तळाल ना तर वरून ते लाल होतील आणि आतून gulabjam एकदम कच्चे राहतील, अजिबात व्यवस्थित तळले जाणार नाही आणि पाकामध्ये सुद्धा अजिबात मुरले जाणार नाही. तर तुम्ही पाहू शकता मी तूप गरम करून घेतलेलं आहे. आता सुरुवातीला एक gulabjam तळून बघायचा आहे. जर तो व्यवस्थित तळला गेला तर याचा अर्थ आपलं हे तूप आहे ते चांगलं गरम झालेलं आहे, म्हणजे gulabjam बनवण्यासाठी योग्य आहे. तर लो टू मीडियम फ्लेमवर हा एक gulabjam मी तळून घेतलाय. तुम्ही पाहू शकता याचा रंग मस्त सोनेरी आलेला आहे आणि कुठेही याला क्रॅक पडलेली नाही. मस्त आपला gulabjam तळून झालाय. आता बाकीचे gulabjam सुद्धा तळून घेऊया. तर या कढईमध्ये मावतील तेवढे gulabjam या कढईमध्ये घालायचे आहेत. एकदम जास्त सुद्धा घालायचे नाही, नाहीतर ते तळताना फुटू शकतात आणि व्यवस्थित आपल्याला याला पलटता सुद्धा येणार नाही. तर थोडेच gulabjam यामध्ये घालायचे आणि तळून घ्यायचे. gulabjam मी एकदम बनवून ठेवलेले होते. तुम्ही जर माझ्यासारखे असेच एकदम बनवून ठेवलात तर तळताना काय करायचं, थोडंसं हा गुलाबजामचा जो गोळा आहे तो हातावर रगडून घ्यायचा आणि व्यवस्थित तो एकदा सेट करायचा आणि त्यानंतरच तुपामध्ये घालायचा आहे. किंवा तुम्ही थोडे थोडे आधी बनवून घ्या आणि नंतर तळून घ्या, तसंही चालेल. आणि याला अजिबात हात लावायचा नाही, ते स्वतःचे स्वतःच वर येतात आणि आज आपणच ते तळले जातात. जोपर्यंत ते वर येत नाहीत आणि याचे बुडबुडे कमी होत नाही तोपर्यंत अजिबात याला हात लावायचा नाही. आधीच तुम्ही झारा लावून याला पलटून घ्यायला जाल ना तर ते आतून कच्चे राहतील. तर तुम्ही पाहू शकता स्वतःचे स्वतःच ते वर आलेले आहेत. आता याला आपण थोडंसं असं झाऱ्याने हलवून घ्यायचं आहे, जास्त सुद्धा याला हलवत बसायचं नाही, नाहीतर काय होणार, gulabjam फुटू शकतात. तर पहा मस्त याला हळूहळू रंग येत आलेला आहे. अशा पद्धतीने तुपात एकसारखं मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे इकडून तिकडून फिरवत राहायचं आहे, म्हणजे ते सगळ्या बाजूने व्यवस्थित एकाच रंगामध्ये तळले जातात. तर पाच ते सात मिनिटं लागतात हे स्लो फ्लेमवर आपल्याला तळून घ्यायला. स्लो टू मीडियम म्हणजे लो टू मीडियम फ्लेमवर आपण हे तळून घ्यायचे आहे. दोन ते तीन वेळा अशा पद्धतीने याला हलवत राहायचं, म्हणजे एकसारखा याला रंग येतो. तर हे पहा मस्त सोनेरी रंग याला आलेला आहे, किती मस्त दिसतायत, एकसारख्या रंगावर तळून तयार झालेले आहेत. आता हे gulabjam आपण काढून घेऊया, एकदा मिक्स करूया आणि मग हे काढून घेऊया. आहे की नाही सोपी पद्धत, अगदी पंधरा मिनिटात तुम्ही हे gulabjam बनवू शकता.
तर आता gulabjam पाकामध्ये घालायचे आहे. तर एवढे gulabjam तळेपर्यंत माझा पाकसुद्धा थंड झालेला होता. तर मी सारख्याच कढईमधलं तेल काढलं आहे आणि यामध्येच मी पाक घा काढून घेतलेला आहे. आता थोडासा हलका गरम करून घ्यायचा. gulabjam सगळे जर तुम्ही तळून घेणार असाल आधीच तर पाक थोडासा थंड झाल्यावर गरम करून घ्यायचा आणि यानंतर सगळे gulabjam यामध्ये घालायचे. झाऱ्याने हलक्या हाताने याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि दोन तास रूम टेम्परेचरवर म्हणजे बाहेर ठेवायचं आहे. आणि थंड झाल्यानंतर तुम्ही रात्रभर ठेवू शकता किंवा तुम्हाला लगेचच खायचे असतील तर दोन ते तीन तास फ्रीजमध्ये ठेवून त्यानंतर थंडगार gulabjam हे तुम्ही खाऊ शकता. तर हे gulabjam आहेत ते मी दोन तास बाहेर ठेवले होते रूम टेम्परेचरवर. यानंतर रात्रभर मी फ्रीजमध्ये ठेवलेले होते. तुम्ही पाहू शकता आकाराने हे दुप्पट झालेले आहेत. शिवाय कुठेही याला क्रॅक आलेला नाही. पहा किती मस्त दिसत आहेत. अगदी हलवाई स्टाईल आपले हे gulabjam बनवून तयार झालेले आहेत. तर तुम्ही सुद्धा सणासमारंभाला किंवा तुमच्याकडे कोणती एखादी पार्टी असेल तर अशा पद्धतीने अगदी पंधरा मिनिटात हे gits che gulabjam बनवून नक्की बघा. खायला अप्रतिम लागतो. जी पूर्वी चव होती तीच चव आता सुद्धा आहे. शिवाय हे gulabjam तुम्ही पाहू शकता एकदम रसाळ रसरशीत झालेले आहेत. दिसायला सुद्धा खूप सुंदर दिसत आहेत. तुम्हाला सुद्धा या सोप्या पद्धतीने अशाच प्रकारे gits che gulabjam बनवायचे असतील तर तुम्ही तुमच्या जवळच्या दुकानातून खरेदी करू शकता किंवा W W W dot Gits food dot कॉमवरून online order करू शकता. तसेच तुम्ही Amazon, Flipkart, Big Basket, Zepto, Blinkit आणि स्विगी इन्स्टामार्टवरून देखील गिट्स ऑर्डर करू शकता. तर तुम्हाला gulabjam जवळून दाखवते. पहा किती मस्त रसाळ रसरशीत झालेला आहे. याचं टेक्स्चर पाहू शकता, दिसायला खूपच अप्रतिम दिसतोय. खायला याची चव अगदी हलवाई स्टाईल भन्नाट लागते. आतून एकदम सॉफ्ट बनतात. पहा किती मस्त झाले, याला कुठेही क्रॅक पडलेला नाही. अजून एक gulabjam तुम्हाला दाखवते. चला तर एक gulabjam आता मी तुम्हाला कापून सुद्धा दाखवते, म्हणजे तुम्हाला समजेलच की पाक किती आतपर्यंत gulabjaamमध्ये मुरला गेलेला आहे. तर हे पहा gulabjam एकदम सॉफ्ट झालेला आहे, सहज कापला जातोय. शिवाय याचं टेक्स्चर तुम्ही पाहू शकता, पाक किती आतपर्यंत मुरला गेलेला आहे, एकदम सॉफ्ट झालेला आहे, रसाळ झालेला आहे, एकदम रसरशीत असा मुलायम gulabjam आणि तोंडात टाकताच विरघळणारा बनलेला आहे. तर तुम्ही वाट कसली बघताय, तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने हे gits che gulabjam आणून याचा प्रीमिक्सपासून अशा प्रकारे हे gulabjam बनवून पहा आणि तुमचे अनुभव माझ्यासोबत शेअर करा. आणि तुम्ही हा रेसिपी व्हिडिओ माझा कोणत्या देशातून कोणत्या शहरातून पाहता हे सुद्धा कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका, म्हणजे मी तुमचे आभार मानू शकेन. आजची ही गिट्सच्या प्रीमिक्सपासून gulabjam बनवलेली रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आजची रेसिपी जराही तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.